या व्हिडिओमध्ये आपण 108 सर्व निगेटिव्ह भावनांचा Ho'oponopono प्रार्थनेद्वारे उपचार करणार आहोत. चला सुरू करूया. हे राग, माफ कर, मी तुला दडपलं, तुझं ऐकलं नाही. क्षमा कर, कारण तुझ्या जळजळीत वेदनेला मी दुर्लक्षित ठेवलं. धन्यवाद, तू मला माझ्या सीमारेषा ओलांडल्याचं दाखवलंस. आभारी आहे, कारण तू आता माझ्या शांततेत विलीन झालास. हे भीती, माफ कर, मी तुला टाळलं, दुर्लक्षित केलं. क्षमा कर, मी माझ्या सावधतेला, तू जे मला सावधता शिकवलीस त्याच्याकडेही दुर्लक्ष केलं. धन्यवाद, तू मला सुरक्षित राहण्याची गरज दाखवलीस. आभारी आहे, कारण तू आता माझ्या विश्वासात विलीन होतेस. हे लाज, माफ कर, मी तुला लपवलं, तुला नाकारलं. क्षमा कर, कारण तुझ्या वेदनेला मी समजून घेतलं नाही. धन्यवाद, तू माझं खरं मूल्य शोधायला भाग पाडलंस. आभारी आहे, कारण आता तू स्वीकृतीत रूपांतरित झालीस आणि माझ्या स्वीकृतीत विलीन झालीस. हे अपराध भाव, माफ कर, मी तुला धरून ठेवलं, तुला मुक्त होऊ दिलं नाही. क्षमा कर, कारण मी तुझ्या पश्चात्तापात अडकून राहिलो. धन्यवाद, तू मला जबाबदारी शिकवलीस. आभारी आहे, कारण तू माझी क्षमता वाढवलीस. हे दुःख, माफ कर, मी तुला व्यक्त होऊ दिलं नाही, तुला नाकारलं. क्षमा कर, मी तुझ्या अश्रूंना थांबवलं. धन्यवाद, तू मला प्रेमाची खोली दाखवलीस. आभारी आहे, कारण तू आता मला माझ्या शांततेत विलीन होतोयस. हे एकटेपणा, माफ कर, मी तुला टाळलं, तुला समजून घेतलं नाही. क्षमा कर की तुझ्या हाकेला उत्तर दिलं नाही. धन्यवाद, तू मला स्वतःशी जोडायला शिकवलंस. तुझ्यावर प्रेम करतो, कारण तू आता माझ्या एक तत्वात विलीन झालास. हे हेवा, माफ कर, मी तुला दोष दिला, समजून घेतलं नाही. क्षमा कर, कारण मी तुला माझ्या अपूर्णतेचं प्रतीक मानलं. आणि धन्यवाद, तू मला माझ्या इच्छांची जाणीव करून दिलीस. आभारी आहे, कारण तू आता माझ्या प्रेरणेत विलीन झाला. हे तिरस्कार, माफ कर, तुला धरून ठेवलं, मुक्त होऊ दिलं नाही. क्षमा कर, कारण मी तुझ्या वेदनेला पोसत राहिलो. धन्यवाद, मला जखमा दाखवल्यास म्हणून. आभारी आहे, तू माझ्या आता क्षमतेत बदललास. हे निराशा, माफ कर, मी तुला नाकारलं, समजून घेतलं नाही. क्षमा कर की मी तुझ्या अपेक्षांना दोष दिला. धन्यवाद, मला वास्तव स्वीकारायला शिकवलीस. आभारी आहे, कारण तू आता माझ्या शांतीत विलीन होतेस.
हे असुरक्षितता, माफ कर, तुला मी लपवलं, नाकारलं. क्षमा कर, कारण मी माझ्या भीतीला समजून घेतलंच नाही. धन्यवाद, मला आत्मविश्वास शोधायला भाग पाडलीस. आभारी आहे, कारण तू आता माझ्या विश्वासात रूपांतरित झालीस, विलीन झालीस. हे चिडचिड, माफ कर, मी तुला व्यक्तच होऊ दिलं नाही, समजून घेतलं नाही. क्षमा कर, कारण मी तुझ्या अडथळ्यांना दोष दिला. धन्यवाद, तू मला स्पष्टता आणि कृतीची गरज दाखवलीस. मी आभारी आहे, कारण तू आता मला समाधान शिकवलंस. निराशा, माफ कर, मी तुला टाळलं, तुझं ऐकलं नाही. क्षमा कर, मी तुझ्या अंधारात अडकून राहिलो. धन्यवाद, मला प्रकाश शोधायला भाग पाडलंस. आभारी आहे, कारण तू मला आशा शिकवलीस. हे चिंता, माफ कर, तुला थांबवण्याचा प्रयत्न केला, समजून घेतलं नाही म्हणून. क्षमा कर की मी तुझ्या सतर्कतेला दुर्लक्ष केलं. धन्यवाद, कारण तू मला आतल्या अस्थिरतेकडे पाहायला भाग पाडलंस. आभारी आहे, कारण तू मला शांततेचं महत्त्व शिकवलंस. हे कटुता, माफ कर, तुला पोसत राहिलो, मुक्त होऊ दिलं नाही. क्षमा कर, कारण मी तुझ्या वेदनेला पकडून ठेवलं. धन्यवाद, मला क्षमेसाठी तू तयार केलंस. आभारी आहे, कारण आता तू मला गोडवा शिकवलंस. हे गोंधळ, माफ कर, तुला नाकारलं, समजून घेतलं नाही म्हणून क्षमा कर, कारण मी स्पष्टतेची अपेक्षा केली. धन्यवाद, मला अंतर्मुख व्हायची संधी दिलीस. आभारी आहे, कारण तू मला स्पष्टता शिकवलीस. हे पश्चाताप, माफ कर, मी तुला धरून ठेवलं, मुक्त होऊ दिलं नाही. क्षमा कर, कारण मी माझ्या शिकवणींकडे दुर्लक्ष केलं, त्यातून शिकलोच नाही. धन्यवाद, मला तू चांगले निर्णय घ्यायची प्रेरणा दिलीस. आभारी आहे, कारण तू मला शहाणपण शिकवलंस. मत्सर, माफ कर, मी तुला दोष दिला, समजून घेतलं नाही. क्षमा कर, कारण मी तुला माझ्या अपूर्णतेचं प्रतीक मानलं. धन्यवाद, मला माझ्या इच्छांची जाणीव करून दिलीस. आभारी आहे, कारण तू मला प्रेरणा शिकवलीस. ही लज्जा, माफ कर, मी तुला लपवलं, नाकारलं. क्षमा कर, मी तुझ्या असहाय्यतेला समजून घेतलं नाही. धन्यवाद, मला नम्रता शिकवल्याबद्दल. आभारी आहे, कारण तू मला आत्मविश्वास मिळवून दिलास. हे असहायता, माफ कर, तुला दुर्लक्षित केलं, ऐकलं नाही. क्षमा कर, कारण मी तुझ्या हाकेला उत्तर दिलं नाही. धन्यवाद, तू मला आत्मसमर्पण शिकवलंस. आभारी आहे, तू मला सामर्थ्याचे महत्त्व जाणीव करून दिलंस. हे भारावलेपण, माफ कर, तुला थांबवण्याचा प्रयत्न केला आणि समजून घेतला नाही. क्षमा कर, कारण मी तुझ्या गोंधळात अडकून राहिलो. तू मला विश्रांतीची गरज शिकवलीस, दाखवलीस. आभारी आहे, कारण तू आता समतोलात विलीन झालास आणि मला समतोल शिकवलास. अविश्वास, माफ कर, तुला मी दोष दिला. क्षमा कर, कारण मी माझ्या सावधानतेला नाकारलं आणि धन्यवाद, तू मला विवेक शिकवलास. आभारी आहे मला आत्मविश्वास मिळवून दिल्याबद्दल.
हे न्यायनिवाडा, माफ कर, मी तुला पोसत राहिलो, इतरांना निवाडा करत राहिलो, जज करत राहिलो. क्षमा कर, मी तुला वेगळेपणाचं साधन बनवलं. धन्यवाद, मला समजूतदारपणा शिकवलास. आभारी आहे, मला स्वीकृतीचं महत्त्व पटवलंस. हे टीका, माफ कर, मी तुला इतरांवर लादलं, तुला समजून घेतलं नाही. क्षमा कर, मी तुझ्या कठोरतेला पोसत राहिलो. धन्यवाद, मला तू सुधारणा शिकवलीस आणि माझ्या दयाळूपणा मला दिलास म्हणून आभारी आहे. हे नियंत्रण, माफ कर, तुला धरून ठेवलं. क्षमा कर, मी तुझ्या भीतीला समजून घेतलं नाही. धन्यवाद, तू मला विश्वास करायला शिकवलंस. आभारी आहे, कारण तू मला प्रवाहाचं महत्त्व शिकवलंस. अधीरता, माफ कर, तुला थांबवण्याचा प्रयत्न केला. मला क्षमा कर, कारण मी तुझ्या आतल्या तणावाकडे दुर्लक्ष केलं. धन्यवाद, तू मला वर्तमानात जगायला शिकवलंस. आभारी आहे, कारण तू मला संयम दिलास. दुर्लक्ष, माफ कर, मी तुझ्या अनुभवाला पण समजून घेतलं नाही. क्षमा कर, मी तुझ्या वेदनेला नाकारलं. धन्यवाद, तू मला स्वतःचं मूल्य ओळखायला शिकवलंस. आभारी आहे, कारण तू मला सन्मान दिलास. हे नकार, माफ कर, मी तुला आत साठवून ठेवलं, तुला व्यक्त होऊ दिलं नाही. क्षमा कर, कारण मी तुझ्या वेदनेला ऐकलं नाही. धन्यवाद, तू मला स्वतःला स्वीकारायला शिकवलंस. आभारी आहे की मला स्वीकृतीचं शिक्षण दिलंस. हे टाकून देणं, माफ कर, तुला मी समजून घेतलं नाही. क्षमा कर, कारण माझ्या एकटेपणाकडे मी दुर्लक्ष केलं. धन्यवाद, मला स्वतःशी जोडलंस. आभारी आहे, कारण तू मला प्रेम शिकवलंस. हे हताशा, माफ कर, मी तुला समजून घेतलं नाही. क्षमा कर, कारण मी तुझ्या अंधारात अडकून राहिलो. धन्यवाद, तू मला आशेचा किरण शोधायला भाग पाडलंस. आभारी आहे, कारण तू मला आशेचं महत्त्व शिकवलंस. हे द्वेष, माफ कर, मी तुला पोसत राहिलो. क्षमा कर, मी तुझ्या वेदनेला समजून घेतलं नाही. धन्यवाद, कारण तू मला प्रेमाचं महत्त्व शिकवलंस. आभारी आहे, कारण तू मला करुणा दिलीस. ग्रीफ, हे शोक, माफ कर, मी तुला लपवलं. क्षमा कर, मी तुझ्या अश्रूंना थांबवलं. धन्यवाद, मला प्रेमाची खोली दाखवली म्हणून. आभारी आहे, कारण तू मला शांततेचं महत्त्व शिकवलंस. फसवणूक, माफ कर, मी तुला धरून ठेवलं. क्षमा कर, कारण मी तुझ्या वेदनेला पोसत राहिलो. धन्यवाद, तू मला विश्वास पुन्हा निर्माण करायला शिकवलीस. आभारी आहे, कारण तू सच्चेपणा दिलास. हे तणाव, माफ कर, मी तुला थांबवण्याचा प्रयत्न केला, तुला समजून घेतलं नाही. क्षमा कर तणाव, कारण मी तुझ्या चेतनेला दुर्लक्ष केलं. धन्यवाद, तू मला विश्रांतीची गरज दाखवलीस. आभारी आहे, कारण मला तू शांतता मिळवून दिलीस. हे घृणा, माफ कर, मी तुला नाकारलं. क्षमा कर, मी तुझ्या प्रक्रियेला दोष दिला. धन्यवाद, माझ्या मूल्याची जाणीव करून दिलीस.
आभारी आहे, तू मला स्वच्छता शिकवलीस. हे वेड, माफ कर, तुला पोसत राहिलो. क्षमा कर, तुझ्या असंतुलनाकडे दुर्लक्ष केलं. धन्यवाद, मला समतोल शिकवलंस. आभारी आहे, मला मुक्त केलंस. हे लोभ, माफ कर, तुला मी दोष दिला. क्षमा कर, तुझ्या भीतीला नाकारलं. धन्यवाद, मला समाधानाचं महत्व शिकवलंस. आभारी आहे, कारण मला समाधान दिलंस. हे मालकी भावा, माफ कर, प्रत्येक गोष्टीवर मी मालकी धरून ठेवली. क्षमा कर, मी तुझ्या भीतीला नाकारलं आणि धन्यवाद, तू मला मुक्त प्रेम शिकवलंस. आभारी आहे, कारण तू मला विश्वास दिलास. हे आत्मसंशय, माफ कर, तुला पोसत राहिलो. क्षमा कर की तुझ्या आवाजाला ऐकलंच नाही. धन्यवाद, तू मला आत्मविश्वास शोधायला भाग पडलास. आभारी आहे, मला आत्मविश्वास दिला. हे तुलना, माफ कर, तुला अजूनही धरून ठेवलं आणि कायम यूज करत राहिलो म्हणून. क्षमा कर, कारण मी स्वतःला कमी समजलो. धन्यवाद, तू माझं अनोखं मूल्य दाखवलंस. आभारी आहे, कारण तू मला स्वतःला स्वीकृत करायला भाग पडलास. हे विलगता, माफ कर, मी तुला लपवलं. क्षमा कर, मी तुझ्या वेदनेला ऐकलं नाही. आणि धन्यवाद, तू मला स्वतःशी जोडायला शिकवलंस. आभारी आहे, कारण तू मला एकतत्व शिकवलंस, एकतत्व बनवलंस. हे विरोध, माफ कर, मी तुला दोष दिला, समजून घेतलं नाही. क्षमा कर की तुझ्या भीतीला नाकारलं. धन्यवाद, तू मला प्रवाहात जगायला शिकवलंस. आभारी आहे, कारण तू मला स्वीकृती दिलीस. हे टाळणं, माफ कर, तुला समजून घेतलं नाही म्हणून. क्षमा कर, मी तुझ्या वेदनेपासून पळ काढला. धन्यवाद, मला सामोरं जाणं शिकवलंस. आभारी आहे, कारण तू मला धैर्य दिलंस. ही बधिरता, माफ कर, तुला नाकारलं. क्षमा कर, तुझ्या वेदनेला बंद केलं. धन्यवाद, तू मला भावना पुन्हा अनुभवायला शिकवलंस. आभारी आहे, मला जिवंतपणा दिलास. निष्फळ प्रयत्न, माफ कर. क्षमा कर की मी तुझ्या थकव्याकडे दुर्लक्ष केलं आणि धन्यवाद, मला विश्रांती आणि दिशा दिलीस. आभारी आहे, मला प्रेरणा मिळवून देण्यासाठी. हे अपात्रता, माफ कर, मी तुला समजून घेतलं नाही. क्षमा कर की माझं मूल्य नाकारलं आणि धन्यवाद, तू मला आत्ममूल्य शिकवलंस. आभारी आहे, तू मला सन्मान दिलास. हे विचारांचं गोंधळ, माफ कर, तुला थांबवण्याचा प्रयत्न केला. क्षमा कर की तू या गोंधळात मी अडकून राहिलो आणि धन्यवाद, तू मला शांतता आणि स्पष्टता देण्यासाठी आलास. आभारी आहे, कारण तू मला समतोल शिकवलास. हे अपयशाची भीती, माफ कर, तुला टाळलं म्हणून. क्षमा कर की तुझ्या सावधतेला दोष दिला. धन्यवाद, तू मला प्रयत्न करत राहण्याचं धैर्य दिलंस. आभारी आहे आणि आता तू मला यश कसं मिळवायचं हे शिकवलंस.
हे यशाची भीती माफ कर, तुला पकडून ठेवलं म्हणून. क्षमा कर की तुझ्या जबाबदारीपासून पळ काढलं. धन्यवाद, मला माझं सामर्थ्य स्वीकारायला शिकवलंस. आभारी आहे कारण तू मला आत्मविश्वास दिलास. ही नकाराची भीती माफ कर, तुला लपवलं म्हणून. क्षमा कर, तुझ्या वेदनेला नाकारलं म्हणून. धन्यवाद, मला स्वतःला स्वीकार करायला शिकवलंस. आभारी आहे कारण तू प्रेमाचं महत्त्व शिकवलंस. ही न्याय निवाड्याची भीती, इतरांनी मला जज करायचा भीती माफ कर, तुला टाळलं. क्षमा कर की तुझ्या असुरक्षिततेला नाकारलं. धन्यवाद, तू मला आत्मविश्वास शिकवलास. आभारी आहे की तू मला स्वतःला स्वीकार करायला शिकवलंस. हे जवळीकची भीती माफ कर, तुला लपवलं. क्षमा कर की तुझ्या असुरक्षिततेला ऐकलं नाही. धन्यवाद, तू मला प्रेमात खोलवर जायला शिकवलंस. आभारी आहे तू आता माझ्याकडे भरपूर विश्वास तू दिलास. हे दिसण्याची भीती माफ कर, मी तुला लपवलं. क्षमा कर की तुझ्या प्रकाशाला अडवलं. धन्यवाद, कारण तू मला व्यक्त करायला शिकवलंस. मी आभारी आहे या आत्मप्रकाशासाठी. हे गमावण्याची भीती माफ कर, तुला धरून ठेवलं म्हणून. क्षमा कर की तुझ्या वेदनेला नाकारलं. धन्यवाद, तू मला क्षणांचं मूल्य शिकवलंस. आभारी आहे या स्वीकृतीसाठी. हे बदलाची भीती माफ कर, मी तुला टाळलं, तुला समजून घेतलं नाही. क्षमा कर की मी तुझ्या अनिश्चिततेला दोष दिला. धन्यवाद, तू मला प्रवाहात जगायला शिकवलंस. तुझ्यावर प्रेम करतो कारण तू आता परिवर्तन मला दिलंस. हे वेदनेची भीती माफ कर, मी तुला टाळलं. क्षमा कर, तुझ्या शिकवणीकडे दुर्लक्ष केलं. धन्यवाद, तू मला सहनशीलता आणि करुणा शिकवलीस. आभारी आहे कारण तू उपचारात विलीन केलंस. हे मृत्यूची भीती माफ कर, मी तुला नाकारलं म्हणून, समजून घेतलं नाही म्हणून. क्षमा कर की माझ्या अज्ञानतेला दोष दिला. धन्यवाद, मला जीवनाचं मूल्य शिकवलंस आणि आभारी आहे कारण तू मला आत्मशांती दिलीस आणि विजडम दिलंस. हे एकटेपणाची भीती माफ कर, तुला टाळलं, समजून घेतलं नाही. क्षमा कर की तुझ्या वेदनेला ऐकलं नाही. धन्यवाद, तू मला स्वतःशी जोडायला शिकवलंस. आभारी आहे की तू एकतत्वात विलीन केलंस. हे विसरण्याची भीती माफ कर, मी तुला लपवलं, नाकारलं. क्षमा कर की तुझ्या अस्तित्वाला नाकारलं. धन्यवाद, मला आठवणीचं महत्त्व शिकवलंस. आभारी आहे की मला त्या गोष्टींचं तू स्मरण करून दिलंस, महत्त्व शिकवलंस. हे चुकण्याची भीती माफ कर, तुला दोष दिला. क्षमा कर की तुझ्या शिकवणीकडे दुर्लक्ष केलं. धन्यवाद, तू मला नम्रता आणि वाढ शिकवलीस. आभारी आहे माझ्या शहाणपणासाठी. एक दुखापतीची भीती माफ कर, तुला टाळलं. क्षमा कर की तुझ्या वेदनेपासून पळ काढला. आभारी आहे की तू मला सहनशीलता आणि प्रेम शिकवलीस. धन्यवाद माझ्या उपचारांसाठी. हे गैरसमज होण्याची भीती माफ कर, तुला लपवलं म्हणून. क्षमा कर की तुझ्या वेदनेला ऐकलं नाही. धन्यवाद, तू मला स्पष्टता आणि सहानुभूती शिकवलीस. माझ्या समजूतदारपणासाठी आभारी आहे. हे दुर्बल वाटण्याची भीती माफ कर, मी तुला समजून घेतले नाही. क्षमा कर की तुझ्या संवेदनशीलतेला दोष दिला. धन्यवाद, मला माझी खरं ताकद दाखवलीस. माझ्या सामर्थ्यासाठी मी आभारी आहे. हे नियंत्रणात येण्याची भीती माफ कर, तुला टाळलं म्हणून. क्षमा कर की मी तुझ्या स्वातंत्र्याची गरज नाकारली आणि धन्यवाद, तू मला स्वतःचं नियंत्रण शिकवलंस. आभारी आहे माझ्या स्वातंत्र्यासाठी. हे नियंत्रण गमावण्याची भीती माफ कर, तुला धरून ठेवलं. क्षमा कर की तुझ्या अस्थिरतेला दोष दिला. आभारी आहे. धन्यवाद, तू मला प्रवाहात जगायला शिकवलंस आणि माझ्या समतोलनासाठी धन्यवाद. हे शांततेची भीती माफ कर, तुला टाळलं म्हणून. क्षमा कर, तुझ्या खोलीला नाकारलं म्हणून माफ कर. धन्यवाद, तू मला अंतर्मुख होण्याची संधी दिलीस आणि माझ्या शांततेसाठी धन्यवाद, आभारी आहे. हे बोलण्याची भीती माफ कर, मी तुला लपवलं, नाकारलं. क्षमा कर की तू तुझ्या आवाजाला थांबवलं. धन्यवाद, मला सत्य बोलायला शिकवलंस. माझ्या अभिव्यक्तीसाठी आभारी आहे. हे अपूर्ण वाटण्याची भीती माफ कर, तुला पोसत राहिलं. क्षमा कर कारण मी माझं मूल्य नाकारलं. धन्यवाद, तू मला ओळख आणि अस्तित्व दाखवलंस. माझ्या पूर्णत्वासाठी आभारी आहे. हे स्वार्थी वाटण्याची भीती माफ कर, मी तुला लपवलं, नाकारलं. क्षमा कर की तुझ्या गरजांना दोष दिला. धन्यवाद, तू मला स्वतःची काळजी घेणं शिकवलीस. माझ्या संतुलनासाठी धन्यवाद. हे वाईट वाटण्याची भीती माफ कर, तुला दोष दिला. क्षमा कर की वेदनेला ऐकलं नाही. धन्यवाद, तू माझं नैतिक सामर्थ्य दाखवलंस आणि माझ्या सच्चेपणासाठी आभारी आहे. हे दुर्बल वाटण्याची भीती माफ कर, तुला नाकारलं, समजून घेतलं नाही. क्षमा कर की माझ्या संवेदनशीलतेला दोष दिला. धन्यवाद, मला माझी खरी ताकद दाखवली म्हणून आभारी आहे माझ्या सामर्थ्यासाठी. हे गरजू वाटण्याची भीती माफ, मी तुला लपवलं, तुला नाकारलं. क्षमा कर कारण मी माझ्या गरजांना दोष दिला. धन्यवाद, तू मला प्रेम करायला शिकवलंस. माझ्या स्वीकृतीसाठी आभारी आहे. हे बनावट वाटण्याची भीती माफ कर, तुला नाकारलं. क्षमा कर की तुझ्या असुरक्षिततेला दोष दिला. धन्यवाद, कारण तू प्रामाणिकपणा शिकवलास आणि माझ्या सच्चेपणासाठी आभारी आहे. ओझं वाटण्याची भीती माफ कर, तुला नाकारलं. क्षमा कर, तुझ्या अस्तित्वाला नाकारलं. धन्यवाद, तू मला माझं स्थान स्वीकारायला शिकवलंस. माझ्या आत्मसन्मानासाठी धन्यवाद, आभारी आहे. दुर्लक्षित होण्याची भीती माफ कर, तुला लपवलं. क्षमा कर की तुझ्या वेदनेला ऐकलं नाही. धन्यवाद, तू माझं अस्तित्व ओळखायला शिकवलंस. माझ्या सन्मानासाठी आभारी आहे. हे प्रेम न मिळण्याची भीती माफ कर, तुला नाकारलं. क्षमा कर की तुझ्या होकेला दुर्लक्ष केलं. धन्यवाद, तू मला स्वतःवर प्रेम करायला शिकवलंस आणि माझ्या या प्रेमासाठी, मला मिळालेल्या प्रेमासाठी मी आभारी आहे. न दिसण्याची भीती माफ कर, तुला नाकारलं म्हणून. क्षमा कर कारण मी तुझ्या प्रकाशाला अडवलं. तू मला स्वतःला व्यक्त करायला शिकवलंस म्हणून धन्यवाद. माझ्या आत्मप्रकाशासाठी मी आभारी आहे.
न ऐकलं जाण्याची भीती माफ कर, तुला दुर्लक्षित केलं. क्षमा कर की तुझ्या आवाजाला थांबवलं. धन्यवाद, तू मला अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य दिले. आभारी आहे की मला ह्या माझ्या संवादासाठी. हे सहत्व न मिळण्याची भीती माफ कर, तुला नाकारले. क्षमा कर कारण माझ्या अस्तित्वाला कमी मानलं. धन्यवाद, मला माझं मूल्य ओळखायला शिकवलंस. माझ्या आत्मसन्मानासाठी धन्यवाद. कौतुक न मिळण्याची भीती माफ कर, तुला दुर्लक्षित केलं, तुझं ऐकलं नाही. क्षमा कर की मी तुझ्या प्रयत्नांना नाकारलं. धन्यवाद, मला स्वतःचं कौतुक करायला शिकवलंस आणि माझ्या कृतज्ञतेसाठी मी आभारी आहे. स्वीकार न मिळण्याची भीती माफ कर की इतरांनी मला नाही स्वीकारलं तर काय. क्षमा कर की माझ्या वेदनेला मी ऐकलं नाही. धन्यवाद, तू मला संपूर्णपणे स्वीकारायला शिकवलंस आणि माझ्या स्वीकृतीसाठी धन्यवाद. आभारी आहे. मला नियंत्रण न मिळालं तर काय, या भीतीसाठी, ही भीती मला माफ कर, मी तुला नाकारलं. क्षमा कर की तुझ्या एकटेपणाकडे दुर्लक्ष केलं. धन्यवाद, मला स्वतःचं स्थान निर्माण करायला शिकवलंस. माझ्या आत्मसमाविष्टेसाठी आभारी आहे. नकोशी वाटण्याची भीती आहे, त्या भीतीला, ही भीती मला माफ कर, मी तुला नाकारलं. क्षमा कर की तुझ्या वेदनेला ऐकलं नाही. धन्यवाद, तू मला स्वतःचं प्रेम निर्माण करायला शिकवलंस. तू आता प्रेमात विलीन आहेस. हे निवड न होण्याची भीती माफ कर, तुला नाकारलं म्हणून. क्षमा कर कारण मी तुला कमी मानलं. धन्यवाद, तू मला स्वतःला निवडायला शिकवलंस. माझ्या आत्मविश्वासासाठी आभारी आहे. गौरव न मिळण्याची भीती माफ कर, तुला दुर्लक्षित केलं, ऐकलं नाही. क्षमा कर, मी तुझ्या प्रकाशाला अडवलं. धन्यवाद, तू मला स्वतःचं यश साजरं करायला शिकवलंस. माझ्या आनंदासाठी आभारी आहे. हे असुरक्षित वाटण्याची भीती माफ कर, तुला टाळलं. क्षमा कर की तुझ्या सावधतेला दोष दिला. धन्यवाद, मला संरक्षण आणि विश्वास शिकवला. माझ्या सुरक्षिततेसाठी आभारी आहे. हे संरक्षण न मिळण्याची भीती माफ क्षमा कर की मी तुझ्या असुरक्षिततेसाठी दुर्लक्ष केले. धन्यवाद, मला स्वतःचं रक्षण करायला शिकवलंस. माझ्या सामर्थ्यासाठी आभारी आहे. तुटलेपणाची भीती माफ कर, तुला लपवलं. क्षमा कर, तुझ्या वेदनेला ऐकलं नाही. धन्यवाद, मला पुन्हा जोडायला शिकवलंस. माझ्या एकतत्वासाठी धन्यवाद, आभारी. हे अदृश्य वाटण्याची भीती माफ कर, तुला समजून घेतलं नाही म्हणून क्षमा कर, कारण की तुझ्या अस्तित्वाला मी नकारलं. धन्यवाद, तू मला व्यक्त करायला शिकवलंस. माझ्या प्रकाशासाठी आभारी आहे. हे तुटलेपणाची भीती माफ कर, तुला दोष दिला. क्षमा कर की तुझ्या वेदनेला नकारलं, कारण तू मला उपचार आणि पुनर्रचना शिकवली तरी त्यासाठी धन्यवाद आणि माझ्या संपूर्णतेसाठी मी आभारी आहे. हे हरण्याची भीती माफ कर, तुला टाळलं. क्षमा कर की तुझ्या दिशाहीनतेला दोष दिला. धन्यवाद, तू मला स्वतःचा मार्ग शोधायला शिकवलंस आणि माझ्या सर्व दिशांकडे मला प्रोत्साहन मिळण्यासाठी, गायडन्स मिळण्यासाठी मी आभारी आहे. हे अडकण्याची भीती माफ कर, तुला धरून ठेवलं, समजून घेतलं नाही म्हणून क्षमा कर, तुझ्या असहाय्यतेला नाकारलं. धन्यवाद, तू मला पुढे जाण्याचे सामर्थ्य दिलेस.
आणि माझ्या मुक्ततेसाठी मी आभारी आहे. अशाच व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या वेबसाईटला व्हिजिट करा. तुमच्यासाठी 6 प्रकारचे गिफ्ट फ्री आहेत, ई बुक्स आहेत, फ्री सेशन आहेत healing चे. तर या सर्व गोष्टी तुमच्यासाठी फ्री आहेत, हवं त्याचा उपयोग घेऊ शकता. आभारी आहे की तुम्ही मला हील करायला अलाव केलंस म्हणून. धन्यवाद.